राज्यातील महिलांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देणारे राज्याचे चौथे महिला धोरण जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने लागू करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद Navi Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले स्मृती दिन निमित्ताने स्नेह मेळावा ऐरोली येथे प्रामुख्याने Navi Mumbai राष्ट्रवादी Congress जिल्हाध्यक्ष नामदेव भगत आणि अखिल भारतीय महात्मा समता परिषद अध्यक्ष किरण झोडगे यांच्या मार्गदर्शनाने Navi Mumbai राष्ट्रवादी Congress पार्टी महिला उपाध्यक्ष Devki Shinde-Zodge तसेच सूर्यकांत थोरात, अलका भुजबळ यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी या कार्यक्रमाअंतर्गत महिलांना प्रोत्साहन देत सावित्रींच्या लेकींचा सन्मान सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मी सावित्री बोलते नाट्यप्रयोग अभिनेत्री अपूर्वा सोनार यांनी सादर केला.
ओळखलं? होय, मीच बोलते सावित्री. सातारा जिल्ह्यातील आणि खंडाळा तालुक्यातील नायगाव हे माझं जन्मगाव. सिंधुजी नेवसे पाटलांची नात तर खंडोजी नेवसे पाटलांची पोर. भावंडात मोठी, सिंधुजी सखारामन श्रीपती आणि आम्हीच एकलं लाडा कौतुकानं वाढलेली. आमच्या घरी पाटीलकी, बाग बागायती, फुलांची शेती, समद कसं राबराब काम. आमचं कुलदैवत म्हणजे आई अंबाबाई. दर साली चैत्र शुद्ध एकादशीला गावातील मंडळी अंबाबाईला पायी झेंडी घेऊन जात असत आणि त्या समद्यासनी भोगी द्यायचे काम. पण शेठजी, शेठजी मला माफ करा, मी आता तुमचं वचन पाळू शकणार नाही आणि मलाच निर्णय घ्यावा लागेल. काय म्हणाला महादजी? टिटवा उचलण्याचा अधिकार यशवंताचा नाही, कारण तो परक्या जातीचा आहे. ठीक आहे महादजी, मी काहीही
जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम मी सावित्रीबाई फुले बोलते असा हा कार्यक्रम आहे. महिलांचा स्नेहसंमेलन आहे.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद Navi Mumbai यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम सर्वप्रथम मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि देवकीताई आणि आमचे जोडे साहेब आणि त्यांची सर्व टीम, त्यांचे मंडळाचे अध्यक्ष यांनी हा कार्यक्रम अतिशय चांगला या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर महिलांना शिक्षणाचं सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून झाली आणि आज आपण पाहतोय सर्व ठिकाणी की महिला या भरपूर शिकलेल्या, आपण यादी बघितल्यानंतर देखील ज्या पहिली यादी येते त्याच्यामध्ये महिला भगिनी की मुली ही फार असतात आणि म्हणून हे पवित्र काम केलेलं असताना आजचा हा कार्यक्रम की सावित्रीबाई फुले काय होत्या या दाखवण्याचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला असल्याकारणानं आणि म्हणून ह्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्यांनी आणि आज देवकीताई यांच्या सर्व सहकार्यांनी हा कार्यक्रम घेतलेला, त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज जागतिक महिला दिन सावित्री फुले स्मृती दिनानिमित्तानं स्नेह मेळावा घेण्याचा निर्णय अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नव्या Mumbai च्या मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला. त्याचबरोबर जी साथ मिळाली सावित्री शक्तिपीठाची, Navi Mumbai आणि संत सावता माळी मंडळ ऐरोली हे मंडळी सातत्याने आम्ही सगळे फाउंडर मंडळी एकत्र आलो, तरुण एकत्र आले आणि या कार्यक्रमाचं नियोजन केलं. नियोजन करत असताना राष्ट्रवादी Congress चे उपाध्यक्ष माझी मुलगी सौ देवकी संतोष शिंदे हिने निर्णय घेतला का आपण हा कार्यक्रम संत सावता ऐरोली मंडळामध्ये करायचा. घेतल्यानंतर आम्ही भरपूर सगळ्या सावित्री, जिजाऊ, अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराशी सहमत असलेल्या सगळ्या स्त्रियांना देवकीने आमंत्रण केलं. देवकीच्या सर्व सहकारींनी आमंत्रण केलं. 3.5 पीठाच्या देवीचं शक्तिपीठ, पण चौथं पीठ या सावित्रीचं उभं राहिलं. ते शक्तिपीठ एवढं जोराने आणि जोमदाराने एक तर्फे जे झालेलं मी सावित्री बोलते हा कार्यक्रम झाल्यावर सगळ्यांनी मन लावून आणि आनंदाने कार्यक्रम पाहिला. पाहिल्यानंतर खरोखरच प्रयोग कसा असावा, मी सावित्री बोलते हे ज्यावेळेस अपूर्वा सोनार यांनी ते नाट्यप्रयोग दाखवलं का मी सावित्री सुरुवातीपासून, महात्मा फुले सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत सगळेचे डोळे पाणवले आणि खूप छान सगळ्यांना आवडला. मी एवढंच सांगू इच्छितो का असणाऱ्या ह्या जागतिक महिला दिनानिमित्तानं देवकी शिंदे व त्यांच्या सर्व सहकारी 3.5 पीठातलं चौथं पीठ म्हणजे सावित्री पीठ या सगळ्यांना मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद राष्ट्रीय अध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या वतीनं, समीर भाऊ, पंकज भाऊ असणाऱ्या समता क्षमता परिषदच्या ताकदीच्या वतीनं मी तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मंडळाचा आभार मानतो का संत सावता माळी मंडळाने जी दिलेली ही वेळ आणि जागा, त्याचे मूळ म्हणजे कर्ते करविते थोरात साहेब जे अध्यक्ष आहेत व त्यांचे सर्व सहकारी, मग रोहित भुजबळ असू, त्यानंतर साबळे असू, सगळेजण सगळे एकत्रित आलात, कार्यक्रम सुंदर झाला. असाच कार्यक्रम पुढील वाटचालीत चांगले राहतील, आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला चांगले चांगले मार्गदर्शक मिळतील, चांगले चांगले सांगणारे भेटतील, अशीच तुमची प्रगती उत्तरोत्तर पुढे पुढे जात राहो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि ते थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
आज या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद Navi Mumbai, त्याचप्रमाणे संत सावतामाळी मंडळ ऐरोली आणि श्री सावित्री शक्तिपीठ Navi Mumbai महाराष्ट्राच्या वतीने संयुक्त विद्यमानाने या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त तसेच सावित्रीबाई फुले जयंती स्मृतिदिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण ज्या महिला शासकीय, प्रशासकीय उच्च पदावरती कार्यरत आहेत त्या महिलांचा इथे सन्मान घेण्यात आला आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी चौथ्या महिला धोरण जाहीर केले. त्याबद्दल ताईंचे मी खूप खूप आभार मानते आणि अभिनंदन करते. आजच्या कार्यक्रमात आम्ही सर्व महिलांना हे चौथे धोरण काय आहे जे ते आम्ही बऱ्याच त्यातली माहिती या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही इथे उपस्थित महिलांना दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी नेहमीच महिलांच्या सक्षमीकरण सबलीकरणाकडे लक्ष देऊन त्यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी त्यांचा नेहमी सातत्याने प्रयत्न होत होता आणि आज या धोरणाच्या निमित्ताने, चौथ्या धोरणाच्या निमित्ताने त्यांनी तो जाहीर केला, त्याबद्दल दादांचेही मी खूप खूप आभार मानते. महिला आयोगाच्या, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आदरणीय सौ रुपालीताई चाकणकर तसेच राष्ट्रवादी Congress पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांचे देखील मी या निमित्ताने आभार मानते की त्या नेहमीच महिलांसाठी सतत त्यांचा लढा सुरू असतो, न्यायासाठी त्या लढत असतात. त्यांचेही खूप खूप आभार आणि अभिनंदन या चौथ्या महिला धोरणासाठी.
जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्चच्या आणि सावित्रीबाई स्मृतिदिना 10 मार्चच्या निमित्ताने 9 मार्चला ऐरोलीमध्ये अखिल भारतीय समता परिषदेने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महिलांच्या शिक्षणासाठी असलेल्या सरकारी योजना यांची माहिती दिली. त्या माहितीमधून महिलांना, आपल्या मुलींना शैक्षणिक, आर्थिक आणि जन्म झाल्यानंतर राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांची योग्य माहिती मिळाली.
नमस्कार. आज प्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ऐरोली येथे अखिल भारतीय समता परिषद Navi Mumbai, सावित्री शक्तिपीठ Navi Mumbai आणि संत सावता माळी ऐरोली यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन व सावित्रीबाई स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी माननीय देवकी शिंदे, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी Congress पार्टी यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या संपन्न केल्याबद्दल देवकीताईंचे, किरण झोडगे यांचे हार्दिक आभारी आहे. देवकीताई ह्या नेहमीच राष्ट्रवादीच्या आणि सावित्रीबाई शक्ती पीठ यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या सबलीकरणासाठी व शक्तीकरणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. हळदी कुंकूच्या कार्यक्रमानिमित्त त्यांनी महिलांसाठी संतुलित आहार आणि आरोग्य ह्या विषयावर अतिशय उत्कृष्ट उपक्रम राबविला आणि तो उपक्रमही यशस्वीरित्या पार केला. तसेच त्यांनी APMC मार्केटमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध नव्हते, त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध करून दिले. सो देवकीताई यांचे मनापासून आभार. त्या महिलांसाठी नवीन नवीन उपक्रम राबवून जनजागृती करण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न करत आहेत. Thank you.
Video journalist Mushahid शाहसह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.